तारीख अठरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी रात्री अकरा वाजता साहसिक वृत्तपत्राचे संपादक आणि साहसिक न्यूज ट्वेंटी फोर चॅनलचे मालक रवींद्र कोटंबकार हे आपल्या ऑफिसचं कामकाज आटपून वर्धेवरून आपल्या सेलू येथील घरी जाण्यासाठी वर्धा नागपूर महामार्गाने निघाले. वर्धेपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या दत्तपूरजवळील उड्डाणपुलाखाली अचानक दहा ते बारा अज्ञात हल्लेखोरांनी रवींद्र कोटंबकार यांच्या गाडीवर हल्ला केला. सुरुवातीला त्यांनी पूर्ण गाडी फोडून काढली आणि मग रवींद्र कोटंबकार यांच्यावर धारदार शस्त्राने वार केले.
पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी गाठून पंचनामा केलाय. आरोपीच्या शोधात पोलिसांचे अनेक पथक कार्यान्वित करण्यात आले आहेत. हा हल्ला फिल्मी स्टाईल पद्धतीने करण्यात आलाय. वर्ध्यावरून नागपूरकडे जात असताना दत्तपूर शिवारामध्ये असलेल्या अंडरपासमध्ये गाडी येताच धावत्या गाडीला हल्ला करणाऱ्यांनी गाड्या मागून पुढून रवींद्र कोटंबकार यांच्या गाडीला घेरलं आणि चालत्या गाडीत ड्रायव्हर साईडने जोरदार तीक्ष्ण हत्याराने वार केल्यानं गाडी अनबॅलन्स झाली. हमलावरांनी गाडीच्या काचा फोडल्या आणि ड्रायव्हर रवींद्र कोटंबकार यांना गाडी बाहेर काढून तीक्ष्ण हत्याराने त्यांच्यावर सपासप वार केले. त्यामुळे तो गंभीर जखमी झाल्यानं हमलावरांनी तेथून पळ काढला. तात्काळ परिसरातील नागरिकांनी त्यांना सेवाग्राम रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं.
काहींनी पायावर रॉड मारले. रवींद्र कोटंबकार हे ह्या हल्ल्यात जखमी झाले. त्यांच्यासोबत त्यांचा ड्रायव्हरसुद्धा जखमी झाला, पण या हल्ल्यात रवींद्र कोटंबकार यांचा जीव वाचला. हा हल्ला होण्याआधीच रवींद्र कोटंबकार यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती की माझ्यावर हल्ला होऊ शकतो. या हल्ल्यामागे तत्कालीन मंत्री आणि काँग्रेसचा एक मोठा नेता असल्याचं कोटंबकार यांनी सांगितलं. रवींद्र कोटंबकार यांना जनसामान्याचा पाठिंबा आहे. संघटनेच्या माध्यमातून आणि पत्रकारितेच्या माध्यमातून कोटंबकार यांनी गोरगरीब जनतेच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपल्या बेधडक आणि निर्भीड पत्रकारितेमधून त्यांनी शासनावर आणि शासकीय कर्मचाऱ्यावर एक वचक बसविला. त्यामुळे सामान्य जनतेला त्याचा फायदा झाला. अशाच लोकप्रियतेमुळे काहींना अडचण निर्माण झाली आणि त्यातूनच हा हल्ला घडवून आणला.
केलं. या प्रकरणात पालकमंत्री sunil kedar यांचे सुद्धा नाव पुढे येत असल्याचं समजतंय.
नमस्कार. माझ्या मित्रांनो, मी सत्यासाठी लिखाण करताना माझ्यावर पालकमंत्री यांनी भ्याड हल्ला केला त्यांच्या कार्यकर्त्यांनी. या हल्ल्याचा मी साहसिक संघटनेचा निषेध करतो आणि आपण समाजात चांगलं काम करत असल्यामुळे त्या पंधरा लोकांनी जरी मला माझ्यावर अटॅक केला, त्यातून मी आज रोजी एकदम सुखरूप आणि आनंदी आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये साहसिक दबंग संपादक म्हणून ओळखले जाणारे कोटंबकार यांच्या जीवनाची सुरुवात वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील कोटंबा या छोट्याशा गावामधून झाली. अतिशय सामान्य शेतकरी कुटुंबात रवींद्र कोटंबकार यांचा जन्म झाला. सुरुवातीला शेती करून नंतर उच्च शिक्षण आणि पत्रकारितेचं शिक्षण घेऊन रवींद्र यांनी पत्रकारितेमध्ये आपलं पाऊल टाकलं.
निर्भीड, बेधडक आणि जनतेच्या हितासाठी लढणाऱ्या रवींद्र कोटंबकार यांनी सुरुवातीला साहसिक वृत्तपत्राची सुरुवात केली आणि सोबतच साहसिक जनशक्ती संघटनेची सुद्धा स्थापना केली. त्याचबरोबर साहसिक साप्ताहिकची सुद्धा सुरुवात केली आणि त्याच्या मुख्य संपादिका रवींद्र कोटंबकार यांच्या पत्नी सौ रेणुकाताई कोटंबकर आहे. संपादक यांनी आपल्या पत्रकारितेमधून अनेक भ्रष्टाचार बाहेर काढले. यात अप्पर जिल्हाधिकारी असो की सहाय्यक पोलीस निरीक्षक असो, कस्तुरबा सोसायटीचा महाठक असो, यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला. यामध्ये सर्वात मोठा भ्रष्टाचाराचा आरोप केला तो सावंगी येथील मेघे हॉस्पिटलवर. पण यामध्ये भ्रष्टाचार बाहेर काढता काढता सत्तेच्या जोरावर उलट रवींद्र कोटंबकार यांनाच काही महिने तुरुंगात जावं लागलं. दत्ता आणि सत्ता एकत्र असल्यामुळे जरी तुरुंगात जावं लागलं तरी रवींद्र कोटंबकार यांनी आपले हातपाय टेकले नाही आणि पुन्हा जोमाने कामाला लागले. आणि याचाच परिणाम म्हणजे मेघे परिवाराला आपलं राजकीय वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करता आलं नाही. मग यानंतर मोर्चा फिरवला तो काँग्रेसचा बडा नेता आणि तत्कालीन मंत्री sunil kedar यांच्यावर. रवींद्र कोटंबकार यांनी केदार यांच्यावर गंभीर आरोप केले आणि याच राजकीय वादातून sunil kedar यांनी रवींद्र कोटंबकार यांच्यावर प्राणघातक हल्ला केला असाही आरोप कोटंबकर यांनी केला. पण या हल्ल्याने साहसिक संपादकाचा पेन काही थांबला नाही, कारण त्यांना पाठिंबा होता सामान्य जनतेचा. नेहमी गोरगरीब जनतेचं काम केलं, शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला, रुग्णांना रुग्णसेवा दिली, बेरोजगारांना काम दिलं आणि या कामात रवींद्र कोटंबकार यांचा साथ दिला त्यांच्या पत्नी रेणुकाताई कोटंबकर यांनी. त्या कोटंबा या गावच्या दहा वर्ष सरपंच असताना अनेक विकासात्मक कामे केली. रायगण सिद्धी आणि हिवरे बाजार या गावाच्या धर्तीवर आपल्या गावात अनेक उपक्रम राबविले. याच कामाचा दाखला घेत राज्य सरकारकडून या कोटंबा गावाला वसुंधरा पुरस्कार आणि महाराष्ट्र शासनाचा आर आर पाटील सुंदर ग्राम पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. आपल्या पतीप्रमाणे रेणुकाताई यांनी सुद्धा समाजासाठी महत्त्वपूर्ण कामे केली. एकदा सेलूच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे एका रुग्णाचा जीव धोक्यात आला असताना रेणुकाताई रुग्णालयात त्वरित पोहोचल्यानंतर डॉक्टरला चांगलाच धडा शिकविला आणि एक कानशिलात लावली आणि त्याला कर्तव्याची जाणीव करून दिली. त्यामुळे संबंधित रुग्णाचा जीव वाचला. याच घटनेमुळे रेणुकाताई संपूर्ण जिल्ह्यामध्ये लेडी सिंगम म्हणून प्रसिद्ध झाल्या. रेणुकाताईसोबतच रवींद्र कोटंबकर यांनी सुद्धा राजकारणामध्ये आपला हात आजमावला आणि मागील विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उभे राहून राजकीय पक्षांना हादरा दिला होता. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, पण वर्धेचे भावी आमदार म्हणून रवींद्र कोटंबकर यांच्याकडे बघितले जाते. समाजातील पीडित घटकांसाठी आणि गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी अविरत झटणाऱ्या रवींद्र कोटंबकर आणि रेणुकाताई कोटंबकर यांच्या कार्याला आपल्या यूट्यूब चॅनलचा सलाम. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.